Video video video.
ग्रामपंचायत झाली पूर्ण.
हां.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र, ही एकेफळ येथील ग्रामपंचायत आहे. अनेक दिवसापासून सतत ग्रामपंचायत अंतर्गत होणारे कामं, पांधन रस्ते व गरजू मंजूर यांना वंचित ठेवून काही सावळा गोंधळ होतो. त्याकरता गावचा नागरिक, दक्ष नागरिक म्हणून या आज देखील ग्रामसेवकला पी डी एफच्या माध्यमातून पत्र दिलेलं आहे. पत्र दिलेलं असताना आताही देखील ग्रामसेवक गैरहजर आहेत. ग्रामपंचायतला कुलूप आहे. ज्यावेळेस पत्र द्यायला आलो त्यावेळेस देखील देखील ऑनलाईन लाईव्ह केलेला होता, त्या दिवशी देखील उपस्थिती नव्हती. तर ग्रामपंचायतची अशी अवस्था आहे. जनसामान्याचे जे कामं आहे ते अपेक्षित आहे, त्यांच्या अपेक्षा असा खेळ खेळला जातो. तर हे पांधन रस्त्याची यादी आहे. मातोश्री मातोश्री आपलं एक हे त्याच्यामार्फत पांधन रस्त्याचे कामं झालेले आहेत. त्या मंजुराची यादी मी वाचून दाखवत आहे. तर एकेफळ ते तळेगाव पांधन रस्ता कामावरील मंजूर, अन्याय खर्च सविस्तर माहिती. मंजुराचे नाव श्रीराम अंबादास सोनवणे, केसराबाई श्रीराम सोनवणे, भारत श्रीराम सोनवणे, ठगनाबाई भिवसन नावळे, दिगंबर भिवसन नावळे, रुक्मणबाई दिगंबर नावळे, रामेश्वर गंगाधर लेंबे, हिराबाई रामेश्वर लेंबे, आप्पासाहेब लक्ष्मण कोलते, सुमित्राबाई माणिकराव लेंबे, आदिनाथ माणिकराव लेंबे, सोनाली आदिनाथ लेंबे, रामदास आसाराम लहाने, राधाबाई रामदास लहाने, नारायण आसाराम लेंबे, कौतिक आदिनाथ लेंबे, संतोष शामराव कोलते, राधाबाई संतोष कोलते, पार्वताबाई शामराव कोलते, रंगनाथ गिरजाराम वाडेकर, मालनबाई अंकुश लेंबे, दिगंबर अंकुश लेंबे, काकासाहेब शामराव कोलते, लंकाबाई काकासाहेब कोलते, दामोदर बाबूराव नावले, लवंगाबाई दामोदर नावळे, भाऊसाहेब विठ्ठल मिरगे, गणेश भाऊसाहेब मिरगे, माणिकराव लक्ष्मण नावळे, कमलबाई माणिकराव नावळे, गणेश माणिकराव नावळे, आणि पैसे उचललेले बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये श्रीराम अंबादास यांच्या कुटुंबातील यांना उचललेले आहेत. ठगनाबाई भूषण नावळे यांच्या कुटुंबातील बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये उचललेले आहेत. रामेश्वर गंगाधर लेंबे यांच्या कुटुंबांना आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. आप्पासाहेब लक्ष्मण कोलते यांनी चार हजार एकशे अठ्ठावन्न रुपये उचललेले आहे. सुमित्राबाई माणिकराव लेंबे यांनी बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये उचललेले आहेत. रामदास आसाराम लहाने यांनी आठ हजार एकोणावीस रुपये उचललेले आहेत. नारायण आसाराम लेंबे यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहेत. संतोष शामराव कोलते यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहेत. रंगनाथ गिरजुबा वाडेकर यांनी दोन हजार एकोणऐंशी रुपये उचललेले आहेत. आणि नंतर मालनबाई अंकुश लेंबे यांनी चार हजार एकशे अठ्ठावन्न रुपये उचललेले आहे. काकासाहेब शामराव कोलते यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. दामोदर बाबूराव नावळे यांनी आठ हजार सोळा रुपये उचललेले आहे. भाऊसाहेब विठ्ठल मिरगे यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. माणिकराव लक्ष्मण नावळे यांनी बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये उचललेले आहे. तर पुढील कुंडलिक गोविंदा लहाने यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. विमलबाई एकनाथ मिरगे यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. दा दादाराव नाथा मस्के यांनी बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये उचललेले आहे. सारंगधर दगडू लेंबे यांनी पंधरा हजार सातशे एक्केचाळीस रुपये उचललेले आहे. विष्णू संतोष सोनवणे सात हजार सातशे बावीस रुपये उचललेले आहे. संतोष पंडित लेंबे यांनी एकोणीस हजार आठशे नव्याण्णव रुपये उचललेले आहे. भाऊसाहेब रखमाजी लहाने यांनी सहा हजार दोनशे सदोतीस रुपये उचललेले आहे. ज्ञानेश्वर शिवराम लहाने यांनी दोन हजार एकोणऐंशी रुपये उचललेले आहे. जयराम भगवान भावराव सोनवणे यांनी आठ हजार तीनशे सोळा रुपये उचललेले आहे. एकूण दोन लाख सात हजार तीनशे सहा रुपये या यादीतील मजुराची नावे आहेत. अशा पुढील एके फळते परत डबल आलं ते.
कारभारी वसंता लेंबे, सुमित्रा कारभारी लेंबे यांचं पुढे आळा आहे. उत्तम नामदेव लहाने तीन हजार शहाण्णव रुपये. कालिंदा उत्तम लहाने, नारायण लक्ष्मण लेंबे तीन हजार तेहतीस रुपये. देवीदास लक्ष्मण लेंबे दोन हजार सत्तर रुपये, दोन हजार नऊशे सत्तर रुपये. कृषीवार्ता देवीदास लेंबे, बाबूराव मगन मोरे यांनी दोन हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सुभाष नामदेव नावळे यांनी तीन हजार आठशे सत्तर रुपये. मंगल निवृत्ती नावळे यांनी सहा हजार आठशे पंचवीस रुपये. साहेबराव सांडू नावळे यांनी तीन हजार पाचशे पस्तीस हजार दोनशे बासष्ट रुपये. सखाराम माधवराव बोचरे चौदा हजार आठशे पन्नास रुपये. सुमिना सुमित्राबाई माणिकराव लेंबे सात हजार नऊशे पासष्ट रुपये. पुढे ना आपण नाही डबल डबल आला. आणि परत हे मंजूर पूर्ण तिन्ही पॉईंटला याच मंजुराचे नाव आहेत. परत आजीनाथ माणिकराव काकासाहेब भानुदास लहाने तीन हजार शहाण्णव, लक्ष्मीबाई काकासाहेब लहाने, नारायण आसाराम लहाने दोन हजार अठ्ठेचाळीस रुपये. वंदना ज्ञानेश्वर नावळे चार हजार सातशे अठ्याहत्तर रुपये. कारभारी शनपड नावळे बावीस हजार. परमेश्वर त्र्यंबक लहाने, धोंडबा बेगाजी व बलिराम गणपत नावळे, गणपत भीमराव नावळे, द्रुपदाबाई गणपत नावळे, दीपाली बलिराम नावळे, काकासाहेब विनायक मेटे, दगडूबा आबाजी सोनवणे, मंगलाबाई दगडूबा सोनवणे, कैलास दगडू सोनवणे, विक्रम मगन मोरे, कांताबाई विक्रम मोरे, नवनाथ विक्रम मोरे, गजानन विक्रम मोरे, शरद नवनाथ मोरे.
अश्विनी गजानन मोरे, खडोबा आबाजी सोनवणे, दोन हजार पुढं सांगायचं काही नाही. विलास सिंधू लहाने, कैलास सांडू ना लहाने, सुरेश गणेश थोरात, काशीनाथ धोंडीबा जावळे, मीराबाई ज्ञानेश्वर लेंबे, परमेश्वर ज्ञानेश्वर लेंबे, रुक्मणबाई परमेश्वर लेंबे, बाबूराव धर्माजी मस्के, मैनाबाई बाबूराव मस्के, रवींद्र बाबूराव मस्के, मालनबाई अंकुश लेंबे, दिगंबर अंकुश लेंबे, काकासाहेब शामराव कोलते, लंकाबाई काकासाहेब कोलते, सुरेश सखाराम बोचरे, लीलाबाई पंडित सोनवणे, भाऊसाहेब पंडित सोनवणे, अंकुश पंडित, अशोक रामकिसन लहाने, गोरक्षनाथ गोविंदा लहाने, सत्यभामा गोरक्षनाथ लहाने, प्रकाश नामदेव नावळे, नामदेव भीमराव नावळे, चंद्रकलाबाई संजय मस्के, समाधान शनपण नावळे, मीरा समाधान नावळे, गणपत काकाराव नावळे, रंजना गणपत नावळे, लक्ष्मण छगन लेंबे, जनाधार जनार्दन लक्ष्मण लेंबे, शिवाजी लक्ष्मण लेंबे, कविता हा जनार्दन लेंबे, गणेश भाऊसाहेब मिरगे, भगवान सर्जेराव लहाने, गीता भगवान लहाने, नंदा भाऊसाहेब लेंबे, दामू तुकाराम थोरात, जय श्री दामू थोरात, ऋषिंदर विश्वनाथ लेंबे, सीताबाई ऋषिंदर लेंबे, योगिता योगेश नावळे, दत्तू सुखदेव सोनवणे, रामेश्वर अण्णा थोरात, कौतिक रामेश्वर थोरात, गजानन रंगनाथ वाडेकर. सुरेश अंबादास रानमाळे, रामलाल सुरेश रानमाळे, बबन सदाशिव नावळे, शिवा शिवाजी अंबादास रानमाळे, गणेश साहेबराव थोरात, गयाबाई गणेश थोरात, ज्ञानेश्वर गणेश थोरात, कासाबाई गणेश कावळे, गणेश अंबादास कावळे नावळे, तुकाराम महादू बोचरे, तुळसाबाई तुकाराम बोचरे, भगवान आसाराम लहाने, नंदाबाई भगवान लहाने, संतोष सखाराम नावळे, बाबासाहेब सखाराम नावळे, नावळेच्या ऐवजी कावळे झालं. य य रुक्मणबाई संतोष नावळे नावळे अमोल रामेश नावळे, शिवाजी धुपाजी, अशोक लक्ष्मण लेंबे, शोभा अशोक लेंबे, विष्णू तात्याराव सोनवणे, सुखदेव भावराव सोनवणे, भागूबाई सुखदेव सोनवणे सुखदेव सोनवणे, नंदा कचरू सोनवणे, मंगल भाऊसाहेब मिरगे, अर्जुन राजेराव नावळे, बंधू लक्ष्मण लहाने, भाऊसाहेब सुलभा कोलते, सुमित्रा भाऊसाहेब कोलते, देवीदास भिक्का लहाने, रुक्मणबाई देवीदास लहाने, कारभारी देवीदास लहाने. तीनशे सहा रुपये ही एक टोटल आहे.
सहा लाख
दुसरी यादी सहा लाख
सहा हजार सातशे अठ्ठावीस.
कोणतं काम आहे काम?
सहा.